तुम्ही प्रतीक्षा बघत होतात मित्रांनो, ती प्रतीक्षा आता समाप्त झालेली आहे. संजय गांधी निराधार पेन्शन योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन, विधवा पेन्शन योजना, घटस्फोटी महिला व इतर दिव्यांग पेन्शन धारकांकरिता अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची आजची ही बातमी आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. यामुळे काय होतं की तुमची आणि माझी जवळीकता वाढेल, म्हणजेच चॅनलवर अपलोड होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन दररोज तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. व्हिडिओला लाईक याकरिता करायचा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, हीच एक अपेक्षा माझी तुमच्याकडून आहे की तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक कराल. लाईक आणि कमेंट केल्याने यूट्यूब चॅनलला रेकमेंड करतं आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याकरिता लाईक आणि कमेंटचं अत्यंत महत्त्व असतं मित्रांनो. याकरिता तुम्हाला काहीही खर्च द्यावा लागत नाही, हे सगळं काही फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर अपेक्षा करतो की नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक कराल. तर आजच्या या व्हिडिओला लाईकची मी तुम्हाला संख्या सांगणार आहे, म्हणजे व्हिडिओला टार्गेट आजच्या व्हिडिओला पन्नास लाईक नक्कीच तुम्ही या व्हिडिओला कराल आणि प्रत्येक व्यक्तीने एक लाईक सोबत एक कमेंट सुद्धा करायची आहे. तर मित्रांनो, Raju Pawar official H one W या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि प्रेमपूर्वक नमस्कार. मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, काय आहे ती नवीन अपडेट आता जाणून घ्यायची आहे. राज्य विधिमंडळामध्ये तीन चार दिवसापूर्वी तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव लाख कोटी एवढा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. पण हा जो निधी शासनाने उपलब्ध करून दिला आहे हाच निधी दिव्यांगांच्या पेन्शन वाढीकरता नसून हा निधी गेल्या पाच सहा महिन्यापासून ज्या लाभार्थ्यांचे पैसे थकीत आहेत, बाकी आहेत, अशा लोकांकरिता हा निधी वापरला जाणार आहे. माझ्या माहितीनुसार अजून दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ झालेली नाही. हा तर राहिला मुद्दा वेगळा, पण आजचा जो व्हिडिओ आहे अत्यंत महत्त्वाचा आहे आणि लोकांनी व्हॉट्सॲपवर मेसेज केलेले आहेत, काही लोकांनी कॉल सुद्धा केलेले आहेत की संजय गांधी मानधन अजून आलेलं नाही. तर याच विषयी आज माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर काही जिल्ह्यामध्ये आज, काही जिल्ह्यामध्ये उद्या असे पैसे टप्प्याटप्प्याने वाटप होतात, म्हणजेच डीबीटी पोर्टल मार्फत हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. याकरिता तीन ते चार दिवसाचा काळ म्हणजेच कालावधी लागतो. या तीन चार दिवसामध्ये सगळ्यांचेच पैसे खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. तर आज बऱ्याचशा लाभार्थ्यांचे पैसे एस एम एस आलेले आहेत, सॉरी पैसे नाही, क्षमा करा, लाभार्थ्यांचे फोन कॉल्स आणि एस एम एस आलेले आहेत की आमच्या खात्यावर आज पैसे जमा झालेले आहेत. तर किती जमा झालेले आहेत हेच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, मी माझ्यापासून सुरुवात करतो. माझ्या खात्यावर आज सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटाला पैसे आलेले आहेत आणि ज्या ज्या लोकांचे एस एम एस आणि फोन कॉल्स आलेले आहेत या सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत एकूण पंधराशे रुपये एवढी रक्कम जमा झालेली आहे. तर सर्वच दिव्यांगांच्या खात्यावर एक हजार पाचशे रुपये म्हणजेच पंधराशे रुपये एवढी रक्कम जमा झालेली आहे. ज्या ज्या लोकांच्या खात्यावर हे पैसे वर्ग करणे करण्यात आलेले आहेत अशांनी नक्कीच कमेंट करा आणि राहिलेल्या लाभार्थ्यांना पाच म्हणजे सहा सात आणि आठ सहा सात आठ या तीन दिवसामध्ये उर्वरित जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. कोणकोणत्या जिल्ह्यातून कॉल आलेले आहेत तर बघा मित्रांनो, यवतमाळ, बुलढाणा, औरंगाबाद, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यावर पैसे आलेले आहेत का नाही हे तुम्ही खाते तपासून बघा. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा, इतर लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वच लाभार्थ्यांना माहीत होईल. तर मी घेतो रजा, भेटूया पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.